Smart Ahmednagar News.
भारतीय संविधानाचा जनजागृतीसाठी व ईव्हीएमला मूठमाती देण्यासाठी संविधान प्रचार प्रसार रथ अकोला जिल्ह्यात आला. हा रथ रायगड जिल्ह्यातील महाड येथून 15 फेब्रुवारीला एक महिन्यापासून भारतीय संविधान जनजागृत प्रचार प्रसार रथ घेऊन संविधानाचे गाडे अभ्यासक अनंत भवरे सर औरंगाबाद व त्यांची टीम संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील गाव तिथं जिल्हा तिथं जाऊन संविधानाचा प्रचार प्रसार आणि ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव या अभियानाची सुरुवात गेल्या एक महिन्यापासून त्यांनी केली आहे. हा संविधान रथ महाड येथून सुरू झाल्या गेल्या एक महिन्यापासून हा संविधान रथ प्रचार प्रसार करत आज अकोला जिल्ह्यात अशोका वाटिका येथे पोहोचला. त्या रथाचे भव्य दिव्य आमच्या भीमसैनिकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. अशोक वाटिका येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. तेथून हा संविधानाचा प्रचार प्रसार रथ भीमनगर येथे आम्ही घेऊन आलो. भीमनगरमध्ये संविधानाच्या गाड्या अभ्यासक अनंत भवरे सरांचे भाषण झाले. सभेला सुरुवात करताना खोटारड्या ईव्हीएमचे विरोधात रणसिंग फुंकून गगनभेदी गर्जना केली. या ज्वलंत गर्जनेनंतर श्रोते जागे झाले आणि भवरे साहेब आगे बढो, इंडिया आपके साथ है, भारतीय संविधानाचा विजय असो असे घोषणा देण्यात आल्या. हा संविधान रथ रॅली 15 फेब्रुवारी 2024ला महाड येथून निघून व गेल्या एक महिन्यापासून आज दुपारी अकोलामध्ये आली. गडचिरोली चंद्रपूर या मार्गाने दिनांक 26 मार्च 2024ला नागपूर येथे भव्य दीक्षाभूमी मैदानावर कार्यक्रम समारोप होईल. तर या कार्यक्रमाला जास्तीत जास्त सहकार्य करून बाबासाहेबांची चळवळ गतिमान करावी, संविधानाला वाचवण्याचे काम करावे. लोकशाही आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, त्या लोकशाहीला वाचवण्याचे काम या माध्यमातून आपण करावे असे आम्ही आवाहन करतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जय भीम, जय संविधान, जय भारत. ईव्हीएम हटाव, लोकशाही और देश बचाओ.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज अनंत भवरे सर, संविधानाचे प्रचारक प्रसारक आज अकोला जिल्ह्यात आले. त्यांचे आम्ही अकोल्याच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. गेल्या 15 फेब्रुवारी 2024 पासून अनंत भवरे सरांनी संविधानाच्या जनजागृतीसाठी आणि ईव्हीएम हटाव देश बचाव यासाठी जनजागृतीसाठी गेल्या 14-15 फेब्रुवारीपासून महाड येथून हा संविधानाचा रथ गाव तिथं प्रचार करण्यासाठी महाडपर्यंत हा रथ आज अकोल्यात आला आणि अकोला हा रथ पोचणार तरी सर भवरे सर आणि त्यांची टीम हे संविधानाचा जनजागृतीसाठी, प्रचार प्रसारासाठी, लोकशाहीला वाचवण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून रस्त्यावर उतरले आहेत. तरी अनंत भवरे सरांना भारतीय देशातील प्रत्येक नागरिकांनी सहकार्य करून ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटला या देशातून हटवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सज्ज राहिलं पाहिजेत आणि या देशात लोकशाहीला कलंक असणारी हे EVM machine.
Smart Ahmednagar News.